गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक गवळण म्हणत आहे. सांगते हरी तुला या घडीला, सांगते हरी तुला या घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते हरी तुला या घडीला, सांगते हरी तुला या घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सासू माझी रागीट भारी, सासू माझी रागीट भारी, जाऊ देईना मला बाहेरी, जाऊ देईना मला बाहेरी, कसे कळे ना हारी तुला, कसे कळे ना हारी तुला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते हरी तुला या घडीला, सांगते हरी तुला या घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. ननन माझी ही चुगली भारी, ननन माझी ही चुगली भारी, कळ लावून देईल शेजारी, कळ लावून देईल शेजारी, ती सांगेन माझ्या पतीला, ती सांगेन माझ्या पतीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते हरी तुला या घडीला, सांगते हरी तुला या घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. एका जनार्दनी राधा, एका जनार्दनी राधा, तिला जडली मोहन बाधा, तिला जडली मोहन बाधा. चरणी ठाव तू दिला मला, चरणी ठाव तू दिला मला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते हरी तुला या घडीला, सांगते हरी तुला या घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.